उद्यापासून फॉर्म भरायची प्रक्रिया ही सुरू होत आहे. फॉर्म भरायच्या दोन पद्धती आहेत. एक की कुठल्याही सेतू कार्यालयामध्ये आपण गेलात आणि पन्नास रुपये दिले का फॉर्म भरून होतो. तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संवैधानिक अधिकार आहे की फॉर्म कोणी भरू शकतो. ना मी कोणाला सांगू शकतो भरायला, ना मी कोणाला थांबू शकतो. कारण की शिर्डीमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये एक सेतू कार्यालय आहे, प्रत्येक हॉटेलमध्ये कम्प्युटर आहे, प्रत्येक इच्छुक उमेदवाराकडे हॉटेल आहे आणि म्हणजे आपल्या हॉटेलमध्ये बसल्या बसल्या फॉर्म भरणे, काही लोक दिवसा भरतील, काही लोक रात्री भरतील. असंही होऊ शकते की जो दिवसा नगरसेवक म्हणून भरत असेल तो आठ वाजेनंतर नगराध्यक्ष पदासाठी पण भरायला सुरू करू शकतो. म्हणजे ती फॉर्म भरायची प्रक्रिया आहे, त्याला काय तुम्ही थांबू शकत नाही. आणि संध्या संध्याकाळी दुसरं दुसरं माध्यम आहे की समितीला आपण माननीय नामदार साहेबांनी नियुक्त केलं होतं. समितीमध्ये आपण सगळ्यांनी आपल्या आपल्या इच्छा आणि भावना व्यक्त केल्या. समिती त्या भावना सगळ्या माननीय नामदार साहेबांसमोर मांडतील आणि नामदार साहेबांसमोर मांडल्यानंतर संघटनात्मक दृष्टिकोनातून काही ठराविक नावांना आपण आपल्या यंत्रणेच्या माध्यमातून फॉर्म भरायला लावणार. तर या दोन्ही प्रक्रियेच्या भागामधून आपण कोणत्या प्रक्रियेकडे जाणार आहात हा निर्णय तुमचा आहे. एक, जसं मी म्हटलो की मी पुढे व्यक्तीला कोणाला थांबवण्याचा अधिकार मला नाही, पण संघटनेचं नेतृत्व करत असताना माझी माफक अपेक्षा ही आहे की संघटनेमध्ये एकामेकाचा मान सन्मान जर आपण करू शकलो नाही तर ती संघटना काही उपयोगाची नाही. आज समितीमध्ये आपण आपल्या भावना व्यक्त केल्या आणि म्हणून मी आभार मानेल या समितीच्या सगळ्या सदस्यांच्या की त्यांनी मागच्या सात दिवसामध्ये प्रत्येक व्यक्तीला ऐकून घेतलं, आपला वेळ खर्च केला, सगळ्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि या मागच्या एक आठवड्यामध्ये किंबहुना मागच्या दहा दिवसामध्ये समितीच्या सदस्यांनी पार पाडलेल्या भूमिकेबद्दल एकदा जोरदार टाळ्यामध्ये आपण त्यांचे आभार आणि अभिनंदन करायचं आहे.
बरेचसे लोक व्यावसायिक आहेत, पण त्यांनी साहेबांनी दिलेला आदेश असल्याने आपला वेळ खर्च करून हे काम सोपं नसतं. प्रत्येकाला बोलून घेणं किंवा प्रत्येकाला ऐकून घेणं, कधी कधी मनामध्ये हसू पण येतं ऐकताना, कधी मनामध्ये राग पण येतो, कधी दुःख पण येतं, पण रडता येत नाही, हाणता येत नाही आणि हसता येत नाही. बरोबर? बापूच्या चेहऱ्यावर वाटतं का त्या मनात काय झालं सांगू शकतो कोण? समितीचे सदस्य आम्ही नेमलेत की तुम्ही त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून अंदाजच लावू शकत नाही की नेमकी झाला आपल्याबद्दल काय विचार कोण करते. नितीन शेट्टी, मी आजपर्यंत मथुरा हॉटेलला एवढी गर्दी कधीच पाहिली नाही जी या मागच्या दहा दिवसामध्ये पाहिली. रोज सकाळी नितीन शेट्टी खुर्चीवर इंटरव्ह्यूची लाईन मिळून काय मी गाडीत चालू होतो दुसऱ्या गावाला, मी म्हटलं नाही गर्दी कसली नाही, काय शनिवार रविवार नाही तेवढे मुलाखतीची गर्दी मथुरा पुस्तकालय समितीच्या सदस्यांकडे. तर ही प्रक्रिया करत असताना आपण सगळ्यांच्या भावना जाणून घेतल्या. आता या सगळ्या भावनांचा आदर करत आपल्याकडे एवढे कार्यकर्ते आहेत, युवक आहेत, ज्येष्ठ आहेत, महिला आहेत, प्रत्येक या राजू प्रत्येक जाती धर्माचा माणूस आपल्याकडे आहे जो सक्षम आहे. आणि मला खरंच साईबाबांचे कुटुंबाची पुण्य असेल की महाराष्ट्रामध्ये फार कमी नेते असतात ज्यांना शंभर लोकांपैकी तेवीस निवडायची संधी प्राप्त होते. फार कमी लोकांना हे सुख प्राप्त आहे की आपल्या संघटनेमध्ये आज नगरसेवक होण्याच्या पात्रतेचे, नगराध्यक्ष होण्याच्या पात्रतेचे असलेले शंभर लोक असणं हे मी माझं भाग्य समजतो की अशा संघटनेचं नेतृत्व करायची मला संधी मिळाली. आपण कोणी कमी नाही आहोत. प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने योगदान देतं, प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने ताकद लावतं, प्रत्येक जणांनी आपल्या आपल्या कौशल्याने योग्य वेळी योग्य काम केलेलं आहे. पण आता तेवीस जागांसाठी या सगळ्यांची निवड करावी कशी हा एक फार मोठा प्रश्नचिन्ह असतो. मग त्याचा माध्यम असतो, काही लोक मला म्हटले की दादा आपण सर्वेला नाव दिले पाहिजे, तर मग आपण नावं सर्वेला पण दिले. पण आता सर्वेची अशी गंमत आहे की समजा एखाद्या प्रभागामध्ये सर्वे करायला जे लोक जातात ते फक्त पंधरा लोकांनाच त्याचं विचारणा करतात की बाबा हे हे चार पाच नाव आहे त्यांच्यापैकी तुम्हाला कोण योग्य वाटतं, कारण की फार लोकांना त्याचीच लॉटरी लागली.
याचा अर्थ असा की ज्याच्याकडे सगळ्यात जास्त मोकळे फिरणारे मित्र असतील ते पुढे इकडे तिकडे फिरत होते आणि तिथंच तो गाठला की तुमचे चार पैकी कोण आहे हा. आणि जो बिचारा खरंच संघटनेसाठी वेळ देत होता, कुठंतरी बैठक घेत होता, सगळे कष्ट करत होता, त्याचा एकही गडी सापडलं नाव नाव घ्यायला, मग आता त्याचं काय करायचं? आणि रमेश भाऊ एक माणूस तर असा मिळाला ज्याला विचारलं की ह्या चार पैकी पैकी दोन कोण, ते म्हणलं ते सोड, माझं नाव यादीत कसं काय नाही हा प्रश्न महत्वाचा. हे चार जाऊ दे खड्ड्यात, तो महत्वाचा प्रश्न नाहीये. प्रभाग क्रमांक अमक्या धमक्यामध्ये माझं नाव सर्वेमध्ये कसं काय नाही आलं हा पहिले तुमचा प्रश्न. ह्यावेळेस प्रत्येक प्रकारचे अनुभव असतात जीवनामध्ये. तर आता सर्वेमध्ये नाव दिले तरी ह्या या परिस्थितीला सामोरे जाऊ शकतो. एखाद्याचं नाव नाही आलं सर्वेमध्ये, तो म्हणतो दादा माझं घरात लग्न होतं, सगळं वरण माझं तिकडं होतं, नाव कसं घेणार माझं कोणी? तर सर्वे पण आपण करून पाहिला, काही लोक वरचढ ठरले, काही लोक कमी आहेत, पण सर्वे पण एक ढोबळ मूल्यांकन असतं. आणि सर्वेची वास्तविकता हीच आहे की नेमकी कोणाला किती वेळेस आणि कुठल्या व्यक्तीला विचारलं गेलं हे फार महत्वाचा भाग असतो. त्यामुळं सर्वे झालेला असते. त्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं की मी नगरसेवक झालो पाहिजे, प्रत्येकाला असं वाटतं मी नगराध्यक्ष झालो पाहिजे. आणि हे वाटणं काही गैर नाही. इच्छा असणं, भावना असणं, आपण या साईबाबांच्या पावनभूमीमध्ये कधीतरी एका पदावर सेवा करायची संधी बाबा आपल्याला देतील ही भावना असणं, याच्यामध्ये कोणाच्या मनात काही शंका कुशंका नाही. चांगली गोष्ट आहे, ती संधी तुम्हाला मिळावी. पण हे जे चार पाच वाक्य मी आता माझ्या भाषणामध्ये बोलणार आहे की एकदा उमेदवारी नाही मिळाल्यानंतर उमेदवारी नाही मिळाल्यानंतर पाच वाक्य आपले फिक्स असतात. एक की मला दिलं नाही आता मी पाहून घेतो, आता हा माझा बाप होणार, माझ्या डोक्यावर बसणार का, माझ्यासाठी सर्व पर्याय खुले आहेत.
जनतेच्या मनात मीच आहे. आता मी फार पुढे निघून गेलो, थांबू शकत नाही. माझ्या आईने माझ्यासाठी नवस केला, आता मी थांबू शकत नाही. मी जर झालो नाही तर माझी बायको मला सोडून जाईल, कारण की मी तिला तेच शब्द देऊन लग्न करून आणलंय, त्यामुळे मी थांबू शकत नाही. तर हे सगळे व्यक्तिगत प्रॉब्लेम आबा आपण कसं सोडू शकतो? मुलगी पाहायला गेल्यानंतर एखाद्याला सांगितलं गेलं की हा भावी नगरसेवक आहे म्हणून त्या मुलीने होकार दिला असेल तर ती माझी चूक नाही ना बाबा, तर तुमचा प्रश्न आहे. तर हे सगळं थोडंसं टाळायचा प्रयत्न करा. संघटना एका माणसामुळे मोठी होत नाही, संघटना सगळ्यांमुळे मोठी होते. आपण सगळेजण सहकार्य कराल, आपण सगळेजण संघटित राहाल, जो उमेदवार मिळेल तो आपण त्याला पाठिंबा देऊन चालवाल, ही माफक अपेक्षा एक नेता म्हणून साहेबांना आहे आणि एक तुमचा कार्यकर्ता म्हणून, तुमच्यामध्ये राहणारा म्हणून मला आहे. अनेक वेळेस आणि प्रत्येक वेळेसच बऱ्यापैकी अपेक्षा भंगही झाल्या, पण आपण नेहमी या विश्वासाने जगतो की कधीतरी तर आपल्या विनंतीला मान देऊन लोक चालतील, पण तसं घडत नाही. पण ठीक आहे, आता करावं तर लागतंय. काय होणार आहे काही नाही हे मला माहिती. आणि शिर्डीचं वैशिष्ट्य असं आहे की रोज रात्री एक पॅनल तयार होतो. इथून ही महायुतीची मीटिंग संपली का महायुतीचेच काही लोक महाआघाडी बरोबर बसणार. आपल्या संघटनेचं वैशिष्ट्य असं आहे की आपला पॅनल पण आपलेच लोक ठरवतात आणि समोरचा पॅनल पण आपलेच लोक ठरवतात. हे शिर्डी. एक काम कर, तू याला दे, याला तिकीट मिळालं, तुझ्याकडे घेऊन टाक. आहे राजकीय आवड असल्याचा भाग आहे. काही लोकांना आवड येते राजकारणाची की आपण तिसरा पॅनल पण आता काही लोक बनवायचा प्रयत्न करतात, त्यांनाही शुभेच्छा आहे. शेवटी जेवढे जास्त होतील तेवढं जनतेचं पण भलं होईल. त्यामुळं म्हणजे भलं होईल म्हणजे जनतेला जास्ती पर्याय मिळतील एखाद्या व्यक्ती निवडायला, चॉईस वाढेल की हा नाही तर हा चेहरा, हा नाही तर हा चेहरा. काही असे चेहरे आहेत की जनता पाहून पाहून थकली तर एखादा नवा चेहरा दिसला तर त्याचा पर्याय पाहिजे ना. जेवढे उमेदवार तेवढे रिक्षा.
आणि रिक्षाची गंमत मी अगोदरही सांगितली, शिर्डीचं मतदान हे विखुरलं गेलेलं आहे. वॉर्ड नंबर एकचा भोंगा सात मध्ये वाजतो, सातचा नऊ मध्ये वाजू राहिला. कोण कोणाचं चिन्ह घेऊन वाजू राहिलं काही काही कोणाला कळत नाही. तर उमेदवार वाढण्याचा परिणाम हा संघटनेला पण होतो. तर प्रयत्न करा की संयम ठेवून. आणि कसं असतं, मी तुम्हाला का सांगतो, म्हणजे माझं सांगायचं काम एक मित्र म्हणून पण आहे आणि ताराभाऊ डॉक्टर म्हणून पण मला सगळ्यांना सांगणं यासाठी गरजेचं आहे की काही लोक हे स्वतःला नगरसेवक आतापासूनच घोषित करून बसले, मी नगरसेवक आहे. काही लोक म्हणतात की मी नगराध्यक्ष आहे. काय होतं की एक डॉक्टर म्हणून मी सल्ला देऊ शकतो की जेव्हा अचानक सतरा तारखेला तिकीट कापलं जाईल तेव्हा तो सदमा तुम्हाला बर्दाश्त झाला पाहिजे. म्हणजे कसं समजून सांगू तुम्हाला मी आता हा विषय, भैया कसं सांगायचं आता? हे पहा, तुम्ही मला मित्र मानतात, मी मेंदूचा डॉक्टर म्हणून मला याचे परिणाम माहिती आहेत की काही लोक झोपताना मी नगराध्यक्ष म्हणून ते सगळीकडे सांगून टाकलं मी नगराध्यक्ष, हे झालं ते झालं. आणि अचानक सतरा तारखेला जेव्हा एबी फॉर्म जोडला जाईल तेव्हा आपलं नावच नाही. आणि मग तो जो झटका असतो त्याच्यातून सावरायला भरपूर वेळ लागतो. आणि मग ते सावरण्याच्या भानगडीत मग काय होतं, माणूस इकडे तिकडे फिरायला लागतो गल्ली गल्ली. म्हणजे त्याचा काही मानसिकतेत परिणाम होतो का नाही? वाईट हे नाही वाटत की त्याच्या मानसिकतेवर परिणाम होतो गल्ली गल्ली फिरू राहिला, वाईट हे वाटतं की त्याला आपलेच लोक पण हाक मारायला लागतात, काय अध्यक्ष इकडे या, काय मेंबर इकडे या, म्हणजे ते अजून येडा व्हायला लागतो तो. त्यामुळं प्रयत्न करा रात्री स्वप्न न पडून देण्याचा, प्रयत्न करा स्वतःला समजून सांगायचा की वो मी कार्यकर्ता आहे. प्रयत्न करा स्वतःलाच तिकीट जाहीर न करून घेण्याचा, म्हणजे तुम्हाला त्रास कमी होतो. मला नाही आवडणार कोणी माझा एखादा कार्यकर्ता असा मानसिक केस बिस विस्कळलेला इकडे तिकडे फिरू राहिला, कसं चांगलं दिसत ते. आणि मी हे गोष्टी खात्रीशीर सांगतो की सतरा तारखेला सगळ्यात जास्त गर्दी मूनलाईटवर नाही सापडली तर नाव सुजय विखे टाका. शेवटी शेवटी साडूचे पण व्यवसायाची काळजी घेता होते का, तर सतरा तारखेला तुम्ही तयारी करून ठेवा. स्टॉक आणून ठेवू. स्टॉक आणून ठेवायला अडचण नाही, तुम्हाला त्याची गरज नाही पडली तर वेगळा विषय.
काय होतं, आपण आपण तयारी करतो दुसऱ्यासाठी, आणि म्हणून मी खरं तर आता मीटिंग लावली, प्रचंड गर्दी झाली, लोकांना असं वाटलं काय घोषणा होणार, तर मी तुम्हाला सांगतो, पैसे बुडाले तर कोण जबाबदारी घेणार? मी जबाबदारी घेऊ शकत नाही. शेवटी माझं काम आहे माझ्या सगळ्या लोकांना खर्चापासून वंचित ठेवणं, की खर्च करू नका. आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, माझा प्रयत्न आहे की बाबा सगळ्यांना आपण सन्मानपूर्वक वागणूक देऊ, सगळ्यांना आपण सकारात्मक वागणूक देऊ. आणि आता काळ आलेला आहे की थोडेफार कठोर निर्णय पण घ्यावे लागतील, नाराजी पण वाढणार, लोक नाराज पण होतात, लोक राग पण मनात धरतात. पण मी लोकसभेमध्ये पराभूत झाल्यानंतर मला पराभवाची भीतीच राहिली नाही. आता सत्ता कोणाची येते कोणाची नाही येत हा माझा उद्देश नाही. एक निष्ठ माणसालाच उमेदवारी मिळेल हा माझा उद्देश आहे आणि तो सर्व हा आपला स्वप्न, ही आपली संकल्पना. सत्ता महत्वाची नाही, शिर्डीची सत्ता आली काय नाही आली काय, काय फरक पडतो? आपण त्या सत्तेसाठी झगडत नाही, आपण त्या सत्तेसाठी मरत नाही, आपण त्या सत्तेसाठी लढत नाही. मला हे पाहायचंय जनतेच्या माध्यमातून की जनतेला खरं विकास पाहिजे का जनतेला आता जातीपातीच्या राजकारणामध्ये घुसायचं. ही पहिली वेळ शिर्डीच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये जेव्हा सोशल मीडियाच्या माध्यमातून जातीपातीची चर्चा केली जाते. आम्ही तर चोवीस तास प्यायचं पाणी देताना कधी विचार केला नाही की बाबा आपण कोणाला देऊ राहिलो. एमआयडीसी बांधताना, संस्थांचा हा विकास करताना, रस्ते बांधताना कधी विचार केला नाही की कोणत्या जाती धर्माच्या माणसासाठी आपण करू राहिलो. कशाला हे पाप करतात? बाबांच्या भूमीमध्ये आपण आहोत. जाती धर्माच्या नावाने विष घालवण्याचं पाप याचा दांडका बाबाच तुम्हाला मारतील, हे मी करणार नाही. कारण की जातपातमध्ये आपल्याला जातीपातीची गरज नाही. मी तुम्हाला आवर्जून सांगतो, निवडणुकीच्या दरम्यान सुजय विखेचा प्रचार, महायुतीचा प्रचार हा जातीपातीच्या आधारावर नाही. आपला विकास बोलतो आणि विकासाच्या आधारावरच आपण निवडणुकीला सामोरे जाणार आणि शत प्रतिशत महायुतीच निवडून येणार हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. कोणी कितीही प्रयत्न केले, या खोलीमध्ये जेवढे बसलेले आहेत समोर आणि स्टेजवर, एवढे जरी प्रामाणिक राहिले तर तेवीस झिरो झाल्याशिवाय राहणार नाही, हे पण तुम्हाला सांगतो. एवढे जरी प्रामाणिक राहिले तर आता बाहेर गेल्यानंतर कोणता पॅनल रात्री तयार होतो मला माहित नाही, पण कधीतरी आपल्याला शिर्डीचा विचार करावा लागेल. आज आपण शिर्डी सुधारण्यामध्ये फार पुढे गेलोय.